नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे पंच सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार साठ रुपये क्विंटल जात आहे. चाफा.